आज माहिती आहे तुम्हाला भाऊ भाऊ वेगळे कधी होतात? लग्नाच्या आधी का नंतर? काय म्हणणं आहे तुझं पिंट्या, सांग रे बाळा. भाऊ भाऊ लग्नाच्या आधी वेगळं निघत आहेत का नंतर? कधी? लग्नाच्या नंतर. भाऊ भाऊ भावा भावामुळे भांडणं होतेत का घरात? मम्मी ना आंटी भांडती म्हणून भांडणं होतेत? लेकरं खरं बोलत आहेत ना? आज माहिती तू शुगर बीपी वाढायला कारण आम्ही आहोत. बऱ्याचदा घरातून घर फुटायला कारण सुद्धा आम्हीच आहोत. काही गोष्टी झाल्या तर नवऱ्यापर्यंत जाऊ देऊ नका, नका जाऊ देऊ. तिला दमत निघत नाही. नवरा आला आणि जेवायला बसला का ती घासलेट टाकून देती, रडायला सुरुवात केली. आमचं तर बाई कोणी ऐकतच नाही घरात. इथून सुरुवात असते. ज्याला नवरा विचारित नाही तिच्या घरची काय किंमत ठेवणार आहेत? त्या धाकट्याच्या बायकोला सांगायला गेले अंगणात फडामार म्हणून संध्याकाळी अंगावर धावून आला माझ्या. ते जेवणाचं ताट बाजूला टाकीत आणि रागा रागात जात, तावा तावा जाता, ये बाहेर कुराडच घाली तो डोक्यात, तू या माया बायकोवर धावून जातोस. हे सगळं कोण करीत ग माया हो? नाही गोळ्या घाला मला, मी खोटं बोलत असन तर. हे सगळं आपणच करतोत ना. बऱ्याचदा काही गोष्टीवर पांघरून आपण घातलं पाहिजे. तुम्हाला माहिती रामात एवढा त्याग कुठून आला? हा संस्कार आईचा होता. छत्रपती शिवरायांमध्ये एवढी ताकद कुठून आली? संस्कार आईचा होता. मला तीन आया फार आवडतात पहा. एक रामची आई, दुसरी श्यामची आई आणि तिसरी आमची आई. तीन आया विसरू नका. एक एक म्हणा रामची आई, दुसरी श्यामची आई, म्हणा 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 मरताना एखादीशी म्हणा, दुसरी श्यामची आई, तिसरी आमची आई. तीन आया लक्षात ठेवा. काय झालं एकदा, मी संस्कारावर बोलते. 8 वर्षाचे होते रामप्रभू आणि कौशल्याच्या महालात गेले. दारात उभी राहिली आणि विचारलं, मा मी आत येऊ का? मे I come in? मा मी आत येऊ का? त्यावेळी कौशल्या मा म्हणते, राघव असं काय विचारतोस रे दादा? आईच्या घरात यायला लेकराला काय विचारून यावं लागतं का? त्यावेळी रामप्रभू म्हणतात, आई, आईला सुद्धा लेकरावर प्रेम करायला कोणाची परवानगी घ्यावी लागत नाही. राघव असं का बोलतोस रे कोढ्यात? असं का बोलतोस आडवं? नाही नाही आई, मी आडवं नाही बोललो. पण आई खरं सांगू का, तू जेवढं प्रेम माझ्या तीन भावावर करतेस ना, लखन, भरत आणि शत्रुघ्न, तीन भावावर जेवढं प्रेम करतेस ना आई, तेवढं प्रेम तू माझ्यावर नाही करत. त्यावेळी कौशल्याच्या डोळ्यात पाणी होतं. ऐका गाड्या माझ्या ताईनू, कौशल्याच्या डोळ्यात पाणी होतंय. खरंय राघव, तू बोलतोयस ते खरंय. मी तुझ्या तीन भावांवर जेवढं प्रेम करते ना तेवढं प्रेम मी तुझ्यावर करत नाही. कारण माहिती तुला राघव, कारण ही कौशल्या या रघुकुलाची मोठी सून आहे ना, आणि मोठ्या सुनेकडून घरच्यांच्या खूप जबाबदाऱ्या असतात. मी केवळ मोठी सून नाही तरी अयोध्येची मोठी महाराणी राघव, मी तुझ्यावरच प्रेम केलं, तुझ्या तीन भावावर जर प्रेम नाही ना केलं, उद्या सगळी अयोध्या माझ्याकडे बोट दाखवून म्हणेल, पहा ही कौशल्या अयोध्येची महाराणी स्वार्थी, आपल्याच रामावर प्रेम करते, स्वतःच्या सावत्र लेकरावर प्रेम नाही करत. राघव, तुझ्यावर प्रेम करण्यासाठी तुझ्या दोन आई आहेत ना, त्या दोन आई तुझ्यावर प्रेम करतायत, म्हणून तर ही कौशल्या तिच्या दुसऱ्या तीन मुलावर प्रेम करते. राघव, हा मा, आज एक वचन देशील दादा मला? हा मा, प्रसंग कोणताही असो राघव, पण तुझ्या तीन भावावरती अन्याय होईल असं कधीच वागू देऊ नकोस. तुझ्या तीन भावाला कधी विसरू नकोस. सदैव तुझ्या तीन भावांच्या सुखाचा विचार कर. त्यावेळी कौशल्येचा राम चरणावर लोटांगण घातलं, पाय धरले स्वतःच्या आईचे, आणि पायावर रडून रडून कौशल्येचा राम काय बोलतो माहितीये? आई, कौशल्येचा राम आईच्या चरणाची शपथ घेऊन सांगतो, उभ्या आयुष्यामध्ये प्रसंग कोणताही असो, पण माझ्या तीन भावावरती कधीच अन्याय होऊ देणार नाही, आणि माझ्या तीन भावाला कधी सावत्र भावाची वागणूक देणार नाही. माझ्या तीन भावाला उभ्या आयुष्यात कशाचीच कमतरता पडू देणार नाही. म्हणून भारताला राजगादी मिळावी म्हणून 14 वर्षाचा वनवास पत्करला. हा संस्कार आईचा आहे माईबाप.